ते बोलून घेतो मी. आणि शिंदे साहेबांचं तर आपलं जुलै एंड पर्यंत आहे.
अध्यक्षाकडे बैठक झाली विधानसभा अध्यक्ष. त्यावेळेस 7 दिवसाचं अल्टिमेट दिलं.
7 दिवस झाले का? जबाबदारी कोणाची होती?
ते मुख्यमंत्री साहेब काय म्हणले होते, सगळ्यालाच बोलवलं होतं समाजाच्या.
त्याला अर्थ नसतं. अधिकारांमध्ये कोणाची जबाबदारी दिली?
एवढं माहिती.
कोण होतं ते?
देवीदास काळे म्हणून आपले ते पदाधिकारी होते आपले जिल्हाध्यक्ष.
त्याला विचारा ना, अधिकारी जबाबदारी कोणाला दिली होती?
माझ्या साहेबाकडे दिली होती.
मला कोण? महाजन साहेबांना बघू ना आपण.
आपल्यासोबत तुळजापूर विधानसभेचे आमदार माननीय राणादादा पाटील आहेत. काय सांगाल दादा, मागील 4 दिवसापासून धनगर समाज बांधवाचे या ठिकाणी उपोषण सुरू आहे.
धनगर समाज बांधवांचं जे उपोषण चालू आहे त्याच्या अनुषंगाने आज पालकमंत्री महोदय देखील त्यांना भेटून गेले आणि मुख्यमंत्री महोदयांनी या बाबतीमध्ये काही विषय बोलले होते ते आणि त्या पद्धतीने काम चालू आहे. फक्त ते प्रत्यक्षात करून घेण्यासाठी आता आम्ही सगळेजण मिळून पाठपुरावा करतोय. पालकमंत्र्यांच्या माध्यमातूनही पत्र मुख्यमंत्री महोदयांना जाणार आहे असं ते स्वतः मला बोललेले आहेत आणि त्याच्या अनुषंगाने माझा पाठपुरावा आहे. शिंदे समितीचा अहवाल 31 जुलैपर्यंत ते दोन राज्याचा दौरा करून सादर करतील असा डॉक्टर सुधाकरराव शिंदेने मला स्वतः शब्द दिलाय. त्यामुळे तो पार्ट क्लिअर झाला. आणि हे धनगडवाले जे काही सर्टिफिकेट दिलेले आहेत, त्या बाबतीतली चौकशी पूर्ण करण्याचं मुख्यमंत्री महोदय एक आठवड्यात म्हटले होते. त्या बाबतीत आमचा सध्या पाठपुरावा चालू आहे. पण आज मला सांगण्यात आलं की 96 का 94, 94 असे सर्टिफिकेट आहेत. त्यामुळे त्याची जरा माहिती मी घेतोय. माझा फॉलोअप करणं चालू आहे. ही प्रक्रिया आहे की थोडी वेळ लागणारीच आहे. माझी या बांधवांना विनंती हीच आहे की त्यांनी उपोषण करून स्वतःला त्रास करून घेऊ नये, त्यापेक्षा या विषयात पाठपुरावा करायला मला मदत करावी.
2014ला फडणवीस साहेबांनी शब्द दिला की पहिल्या कॅबिनेटमध्ये आपण धनगर आरक्षण देऊ.
नाही, या बाबतीमध्ये सगळ्यांची भावना सकारात्मक आहे. सरकारला जे कायद्यामुळे करता आलं नाही, जे न्यायालयामध्ये सबज्युडिस विषय आहेत त्याच्यामुळे करता आलं नाही, हे वास्तव आहे. परंतु त्याचबरोबरीने धनगर समाज बांधवांना ज्या काही सवलती देणं गरजेचं आहे, त्या सर्व सवलती ज्या एरवी त्यांना मिळाल्या असत्या त्याच सवलती देण्याच्या अनुषंगाने निर्णय झाले. पैशाची तरतूद झाली, अंमलबजावणी होते याची आपल्याला कल्पना आहे. विषय जो आहे तो न्यायालयात असल्यामुळे आपण किती वेळ लागेल या बाबतीत दुर्दैवाने शब्द देऊ शकत नाही, पण प्रामाणिक प्रयत्न चालू आहेत.